शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल PG news Marathi.
कौटुंबिक वादातून पतीनेच पत्नीचा खून केला, मुलांसह झाला फरार. सांगली शहरातील शाहूनगर भागात कौटुंबिक वादातून पतीने पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून तिचा निर्घृण खून केला. हत्या केल्यानंतर संशयित पती दोन लहान मुलांसह घटनास्थळावरून फरार झाला आहे. खून झालेल्या महिलाचे नाव शिलवंती पिंटू पाटील, वय 30 असून हे दाम्पत्य मूळचे मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथील असून सध्या सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होते. मजुरीच्या कामानिमित्त ते सांगलीत आले होते. ते एका ठिकाणी वॉचमन म्हणून राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये घरगुती वाद सुरू होता. 13 जून रोजी वादामुळे शिलवंती पुण्यातील बहिणीकडे निघून गेली होती. त्यावेळी पिंटूने संजयनगर पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. शनिवारी ती पुन्हा सांगलीला पतीकडे परतली. मंगळवारी रात्री पुन्हा वाद झाल्यानंतर रात्री झोपलेली असताना पतीने तिच्या डोक्यात लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर तो 10 व 8 वर्षांच्या दोन मुलांना घेऊन फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एम व संजयनगर पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी शोधमोहीम सुरू केली असता आरोपीला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.
PG news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.